आवळा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मग ते आपल्या केसांसाठी असो किंवा आपल्या त्वचेसाठी असो किंवा आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी असो. हिवाळा सुरू झालेला आहे आणि मस्त असे ताजे ताजे आवळे मार्केटमध्ये आलेले आहेत आणि हा आवळा आपल्याला वर्षभर खाता यावा तर यासाठीच आपण आज बनवत आहोत आवळ्याचा मोरवडा. चला तर मग सुरुवात करूया. तर आवळ्याचा मोरवडा बनवण्यासाठी इथे मी 1/2 किलो आवळे घेतलेले आहे. तुम्ही हवं तर ना 1 किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा हा मोरवडा बनवून घेऊ शकता. आता आवळे घेत असताना ना छान स्वच्छ, ताजे आणि डाग नसलेले आवळे आपल्याला घ्यायचे आहे. कुठलेही डाग वगैरे असेल ना तर ते आवळे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. तर त्यानंतर ना आपल्याला याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर ना याला एखाद्या कॉटनच्या रुमालनी किंवा अशा प्रकारच्या नॅपकिननी छान स्वच्छ कोरडं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आता आपल्याला हे आवळे ना वाफवून घ्यायचे आहे. तर यासाठी स्टीमरवर आपण पाणी घालायचं आहे. 2 ग्लास पाणी इथे घातलेले आहे. स्टीमरच्या चाळणीवर आपल्याला आवळे ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि 15 मिनिटासाठी हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले आवळे ना छान इथे वाफवून झालेले आहे. हलकंसं अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये हे आवळे थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचे याच्या पाकळ्यासुद्धा काढून घेऊ शकता. तुम्ही हवं तर ना अख्ख्या आवळ्याचा मोरवडा बनवला तरी देखील चालेल, पण घरात जर का लहान मुलं वगैरे असेल किंवा मोठी मंडळी जरी असेल ना, सर्वांनाच अगदी सहजपणे हा आवळा खाता यावा त्यासाठी अशा प्रकारच्या पाकळ्या मी इथे करून घेतलेल्या आहे. आता पुन्हा एकदा गॅस सुरू करायचा आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्येच आपल्याला 1/2 किलो साखर घालायची आहे आणि पाकळ्या केलेल्या ह्या सगळे आवळे आपल्याला यामध्ये घालायचे आहे. सुरुवातीलाच ना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. साखर आणि हे आवळे छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि 3 ते 4 मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता ही साखर ना वितळायला लागलेली आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये या साखरेचं पाणी व्हायला लागलेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम तुम्ही थोडासा मध्यम करायचा आहे आणि हे आवळे आपल्याला जवळपास ना 20 ते 25 मिनटं छान असे शिजवून घ्यायचे आहे. आता आवळ्याचा कुठलाही पदार्थ असो तो शक्यतो ना एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्येच आपल्याला करायचा आहे. यासाठी लोखंडाचं भांडं किंवा पितळेचं भांडं अजिबात वापरायचं नाही. आता याला सतत आपल्याला अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे आणि 20 ते 25 मिनटं झालेली आहे आणि इथे ना याचा हलकासा रंग बदलायला लागलेला आहे. इथे चवीसाठी मी इथे 4 वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. तर जवळपास ना इथे अर्धा तास झालेला आहे. 30 मिनटं मी इथे हे आवळे शिजवून घेतलेले आहे. सगळा मोरवडा आपला इथे छान शिजलेला आहे आणि तुम्ही रंग बघू शकता, मस्त असा गोल्डन ब्राऊन याचा रंग आलेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्या आवळ्याचा मोरवडा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपले आवळे आणि आपला पाक मस्त असा तयार झालेला आहे. अगदी झटपटरित्या आपला आवळ्याचा मोरवडा इथे तयार झालेला आहे. संपूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच एखाद्या स्वच्छ आणि अगदी कोरड्या बरणीमध्ये याला आपल्याला स्टोअर करून घ्यायचं आहे. वर्षभर हा आवळ्याचा मोरवडा आपला टिकतो, त्याला बुरशी लागणार नाही. आणि आजची ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.